लग्नानंतर होईलच प्रेम. भाग चौऱ्याण्णव. महाबळेश्वरच्या त्या अलिशान हॉटेलच्या खोलीत अद्वैत आणि स्वरा आता सुरक्षित होते. बाहेर पाऊस जोरात कोसळत होता आणि वाऱ्याचा आवाज खिडक्यांच्या काचांवर आदळत होता. अद्वैतने स्वराच्या हातात कॉफीचा मग दिला होता, पण स्वराचे हात अजूनही भीतीने थरथरत होते. थोड्या वेळापूर्वी घाटात जो मृत्यूचा खेळ झाला, त्यातून बाहेर पडणं तिच्यासाठी सोपं नव्हतं. अद्वैतने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि हळूच म्हटलं, स्वरा, शांत हो, आपण हॉटेलमध्ये आहोत. इथे सीसीटीव्ही आहे, सुरक्षारक्षक आहेत. स्वयं आता पोलिसांच्या ताब्यात आहे, तो हॉस्पिटलमध्ये आहे. तो इथपर्यंत पोहोचूच शकत नाही. तू विनाकारण विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. स्वराने अद्वैतच्या डोळ्यात पाहिलं. अद्वैत, मला माहीत आहे आपण सुरक्षित आहोत, पण माझं मन सारखं सांगतंय की काहीतरी राहून गेलंय. स्वयं ज्या प्रकारे वेड्यासारखा गाडी चालवत होता, त्यावरून वाटत नाही की तो इतक्या सहजासहजी हार मानेल. आणि अद्वैत, आपण अजूनही पूर्वेबद्दल काहीच ऐकलं नाहीये. ती कुठे आहे? अद्वैतने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. सार्थक पूर्वेवर नजर ठेवून आहे. तू आता फक्त विश्रांती घे, मी खाली जाऊन आपलं जेवण घेऊन येतो, म्हणजे तुला बाहेर जावं लागणार नाही. अद्वैतने स्वराच्या कपाळावर एक हलकी पप्पी दिली आणि तो खोलीबाहेर पडला. स्वरा खोलीत एकटीच होती. तिने टीव्ही सुरू केला जेणेकरून तिचं लक्ष दुसरीकडे जाईल, पण तिचं लक्ष वारंवार दरवाजाकडे जात होतं. अचानक हॉटेलची वीज गेली. संपूर्ण खोलीत काळोख पसरला. स्वरा दचकली. तिने आपला फोन शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिला तो सापडत नव्हता. बाहेर पावसाचा आणि वाऱ्याचा आवाज अधिकच भयानक वाटू लागला होता. तिला दरवाजाबाहेर कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला तिला वाटलं अद्वैत आला असेल, पण ते पाऊल अद्वैतच्या पावलांसारखे नव्हते. ते पाऊल सावकाश आणि दबलेले होते. कोणीतरी मुद्दाम आपला आवाज लपवण्याचा प्रयत्न करत होतं. स्वराचा श्वास रोखला गेला. ती बेडवरून हळूच उठली आणि खिडकीच्या पडद्यामागे जाऊन लपली. दरवाजाचा कडी हळूच फिरली आणि दरवाजा उघडला गेला. अंधारात फक्त एक सावली आत येताना दिसत होती. त्या सावलीच्या हातात काहीतरी चमकत होतं. ती एक लोखंडी सळई होती. ती सावली बेडकडे गेली आणि तिने बेडवर जोरदार प्रहार केला. स्वराच्या तोंडून एक छोटी किंकाळी फुटली. त्या सावलीला समजलं की स्वरा बेडवर नाहीये.
ती सावली वळली आणि स्वराच्या दिशेने चालू लागली. स्वरा ओरडली, कोण आहे? अद्वैत, वाचवा मला. तिने धावत जाऊन बाजूचा लॅम्प पेटवण्याचा प्रयत्न केला, पण वीज नसल्यामुळे तो लागला नाही. तिने टेबलावरची काचेची बाटली उचलली आणि त्या सावलीच्या दिशेने भिरकावली. बाटली फुटली, पण त्या सावलीला काहीच झालं नाही. अचानक वीज आली आणि खोलीत प्रकाश पडला. समोरचं दृश्य बघून स्वराचे पाय लटपटू लागले. तो स्वयं होता. पण स्वयंच्या कपाळावर रक्ताची वाळलेली धार होती आणि त्याचे डोळे पूर्णपणे लाल झाले होते. तो एखाद्या सैतानासारखा दिसत होता. स्वयं क्रूरपणे हसला, काय ग स्वरा, वाटलं होतं का मी मरेन. तुझा तो अद्वैत मला हॉस्पिटलमध्ये सोडून आला, पण त्याला माहीत नाही की स्वयंला मारणं इतकं सोपं नाहीये. मी नर्सला चकवून तिथून पळालो आणि तुमच्या गाडीचा मागा घेत इथपर्यंत पोहोचलो. स्वरा मागे सरकत होती. स्वयं, तू वेडा झाला आहेस. तुला पोलीस पुन्हा पकडतील. तू हे काय करतोयस? स्वयं ओरडला, मला पोलिसांची भीती वाटत नाही. मला फक्त तू हवी आहेस. जर तू माझी होऊ शकत नाहीस तर तुला या जगात राहण्याचा काहीच हक्क नाही. आज मी या हॉटेलच्या खोलीतच हा खेळ संपवणार. स्वयं सळई घेऊन स्वराच्या दिशेने धावला. स्वराने स्वतःला वाचवण्यासाठी बाथरूमच्या दिशेने धाव घेतली, पण स्वयंने तिचा हात पकडला आणि तिला जमिनीवर ढकललं. स्वराच्या हाताला काचेचा तुकडा लागला आणि रक्त वाहू लागलं. तितक्यात दरवाजा जोरात उघडला गेला आणि अद्वैत आत आला. अद्वैतच्या हातात जेवणाचं ताट होतं, ते त्याने बाजूला फेकलं आणि तो सरळ स्वयंवर तुटून पडला. स्वयं, तुझी हिंमत कशी झाली स्वराला हात लावण्याची? अद्वैत आणि स्वयंमध्ये भयानक झटापट सुरू झाली. स्वयं जखमी असूनही वेड्यासारखी ताकद लावत होता. त्याने अद्वैतच्या डोक्यावर सळईने वार करण्याचा प्रयत्न केला, पण अद्वैतने त्याचा हात वळवला. स्वरा रडत होती, तिला काय करावं सुचत नव्हतं. स्वराने पाहिले की अद्वैत आणि स्वयं झटापट करत गॅलरीच्या दिशेने गेले आहेत. गॅलरीची रेलिंग पावसामुळे निसरडी झाली होती. अद्वैतने स्वयंला भिंतीकडे ढकललं, पण स्वयंने अद्वैतचा गळा दाबला. स्वरा धावत गेली आणि तिने बाजूला पडलेली फुलदाणी स्वयंच्या डोक्यात मारली. स्वयंचा ताबा सुटला आणि अद्वैतने त्याला एक जोरदार ठोसा लगावला. स्वयं गॅलरीच्या कठड्याला आदळला. स्वयं वेड्यासारखा हसला, अद्वैत, तू जिंकला असं तुला वाटतंय ना?
पण बघ, मी सोबत काय आणलंय. स्वयंने आपल्या खिशातून एक लायटर काढला आणि खोलीतल्या पडद्यांना आग लावली. पडद्यांनी लगेच पेट घेतला. हॉटेलमध्ये फायर अलार्म वाजायला लागला. सगळीकडे धूर पसरला. अद्वैतने स्वराचा हात पकडला. स्वरा, बाहेर चल, लवकर. पण स्वयं तिथेच उभा राहून हसत होता. त्याला स्वतःच्या जीवाची पर्वा नव्हती. त्याला फक्त त्या दोघांना जळताना बघायचं होतं. अद्वैतने स्वराला बाहेर ढकललं आणि तो स्वतः स्वयंला बाहेर काढण्यासाठी गेला, पण आगीच्या ज्वाळा वाढल्या होत्या. अद्वैत, बाहेर या, स्वरा ओरडत होती. धुरामुळे तिला काहीच दिसत नव्हतं. अद्वैतने मोठ्या कष्टाने स्वयंला खेचत बाहेर आणलं. हॉटेलचे सुरक्षा रक्षक आणि पोलीस तिथे पोहोचले होते. त्यांनी स्वयंला ताब्यात घेतलं आणि अद्वैत स्वराला बाहेर काढलं. हॉटेलच्या बाहेर पाऊस अजूनही कोसळत होता. अद्वैत आणि स्वरा एकमेकांना बिलगून उभे होते. स्वयंला पोलिसांनी पुन्हा एकदा बेड्या ठोकल्या होत्या, पण जाता जाता स्वयं अद्वैतच्या कानात काहीतरी पुटपुटला, ज्यामुळे अद्वैतचा चेहरा पांढरा पडला. स्वरा म्हणाली, अद्वैत, काय म्हणाला तो? अद्वैतने थरथरत्या आवाजात म्हटलं, स्वरा, स्वयं म्हणाला की त्याने फक्त आग लावली नाहीये, त्याने आपल्या गाडीच्या ब्रेकची वायर सुद्धा कापली आहे आणि आपल्या गाडीत पूर्वेने काहीतरी दुसरं ठेवलं जे आता घराकडे जाणाऱ्या सार्थकच्या गाडीत आहे. स्वराचं हृदय थांबल्यासारखं झालं. सार्थक आणि आयु त्या गाडीत होते. आता काय होणार? अद्वैत आणि स्वरा त्यांना वाचवू शकतील का? पूर्वेचा तो दुसरा प्लॅन काय होता? क्रमशः. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.